नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मला ऑर्डर आलेली आहे इंस्टाग्रामवरून एक साडी कवर आणि एक ट्रॅव्हल बॅगची. तर त्यासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचं एक नवीन फॅब्रिक घेतलेलं आहे आणि हे कॉटनचं आहे आणि हे याचं आहे म्हणजे वेगळं सूत आहे. आता या सुताचं मला नाव नाही माहिती, पण खूप छान सूत आहे हे, गोळा वगैरे काहीच होणार नाही. तर त्यांनी हा एक कपडा सिलेक्ट केलेला आहे आणि हा एक कपडा. तर आता दोन इंच याचं साडी कवर बनवायचं आहे आणि याची ट्रॅव्हल बॅग बनवायची. तर याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप न करता. आणि तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर सर्वात तर अगोदर मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यासाठी काय काय मटेरियल वापरते ते सांगते. तर ही बघा एम्प्टी राईस बॅग आहे. आता याचं माप आपल्याला जेवढं म्हणजे साडी कवर आणि ट्रॅव्हल बॅगसाठी लागतं ना, तर राईस बॅगचं जे माप असतं ना ते आपलं फायनल मेजरमेंट असतं. त्यामुळे हे आपल्याला परफेक्ट कटिंग करणं गरजेचं असतं. भले आपण मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा असतो ना तो एक एक इंच वाढव घेत असतो ह्या राईस बॅगपेक्षा. तर मी इथे आता अठ्ठावीस बाय सोळा इंचाचा हा जो गोणीचा कपडा आहे ना तो हा साडी कवरसाठी मी कटिंग करून घेत आहे. आणि व्यवस्थित याची मार्किंग करून कटिंग करायला भरपूर वेळ जातो, कारण की मी तुम्हाला कधीच गोणीचं एवढं फायनल म्हणजे व्यवस्थित असं ॲक्युरेट मेजरमेंट घेऊन कटिंग नव्हती दाखवलेली. कारण की मी अगोदर गोणी कटिंग करून ठेवायची आणि मग डायरेक्टली तुम्हाला स्टिचिंग जेव्हा दाखवायची ना, कपडा पण कटिंग करून ठेवायचे, अस्तरचा पण कपडा कटिंग करून ठेवायचे आणि मग डायरेक्टली दाखवायचे. पण आता ही ऑर्डरचं बॅग आहे त्यामुळे म्हटलं चला सुरुवातीपासून मी कसं बनवते ते तुम्हाला पण समजेल आणि तुम्हाला पण आली ऑर्डर तर कशा पद्धतीने तुम्ही ते बनवू शकता त्याची पण तुम्हाला थोडीफार आयडिया येऊन जाईल. आता ही ट्रॅव्हल बॅगसाठीची राईस बॅग मी कट करत आहे आणि याची लांबी आणि रुंदी आहे एकवीस इंच, म्हणजे एकवीस बाय एकतीस इंचाची आपल्याला इथे एक आयताकृती गोणी आहे ती लागणार आहे. म्हणजे दोन इंच पण मी सोबतच कटिंग करून घेत आहे. मी ॲक्च्युली दोन्ही पण व्हिडिओ कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार होते, पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी याच्यामध्ये फक्त तुम्हाला ट्रॅव्हल बॅगची पूर्ण कटिंग स्टिचिंग दाखवत आहे. आणि साडी कवरची मी इथे गोणी तर कट करून घेतली, पण आहे ना व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तो दुसऱ्या म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा इथे ट्रॅव्हल बॅगची कटिंग झालेली आहे आपली एकवीस बाय एकतीस इंचाची गोणी. आता त्यानंतर आपल्याला इथे अस्तरसाठी एक कपडा घ्यायचा आहे. मी याच्यावर माप पण लिहून ठेवलं, ठीक आहे. तर अस्तरसाठी मी इथे नॉन ओनचा कपडा घेतलेला आहे, जो की बॅगसाठीच वापरतात तो कपडा घेतलेला आहे. आणि आमच्या इथे इथं ब्लॅक कलरमध्येच हा कपडा अवेलेबल असतो. याच्यामध्ये भरपूर कलर असतात पण मा इथे नाही श्री श्रीरामपूरमध्ये अवेलेबल, त्यामुळे. आणि मी शक्यतो आहे ना मग कॉटनचाच अस्तर वापरेल बहुतेक, बघू आता ही पहिली ऑर्डर होती त्यामुळं. आणि इथे बघा मी आता हे साडी कवरची कटिंग करून घेत आहे. तर गोणीपेक्षा मी साधारणतः एक एक इंच सगळीकडून कपडा आहे तो चारही बाजूनी वाढव ठेवत आहे, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही किंवा मग कपडा कमी वगैरे पडत नाही, ठीक आहे. तर बघा याची अस्तरसाठी नॉन ओनचा कपडा मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी ते ठिकठिकाणी ना अगोदर टाचणी लावून घेते. टाचणी लावल्यामुळे काय होतं आपल्याला क्विल्टिंग करायला बरं पडतं आणि सोपं जातं.
ठीक आहे. आता हे झालं आपलं साडी कवरची एक आयताकृती कापडाची कटिंग आणि टाचणी लावून झालं. अजून याची क्विल्टिंग बाकी आहे. आता त्यानंतर आपण हे जे ट्रॅव्हल बॅगसाठी गोणी कट केलेली होती एकवीस बाय एकतीस इंचाची, तर ही नॉन वोवनचा कपडा मी कसा पुरतोय तो ठेवून बघत होते अगोदर, आणि तो गोणीपेक्षा बघा साधारणतः अर्धा अर्धा एक एक इंच मी वाढवच घेतलेला आहे. आणि मेन फॅब्रिक पण आपल्याला जे गोणीचं माप आहे ते फायनल मेजरमेंट असतं, त्याच्यापेक्षा आपल्याला थोडं थोडं एक एक इंच चारही बाजूनी वाढवच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करताना ते सोपं जातं. म्हणजे कपड्याला चुनी वगैरे घोळ वगैरे जरी पडला तरी तो कपडा कमी पडत नाही. याला पण बघा सर्वात खाली अस्तरसाठी नॉन वोवनचा कपडा, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दोनही कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर, मेन फॅब्रिक आणि मध्यभागी राईस बॅग वापरलेली आहे आपण. त्यासाठी बघा हा साडी कव्हरसाठी आहे आणि हा ट्रॅव्हल बॅगसाठीचा फॅब्रिक आहे. आणि एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेतले. आता याचा फायनल माप सांगते तुम्हाला क्विल्टिंग करून किती राहिलेले रेडी. तर बघा याची रुंदी आहे आपली एकवीस इंच, लांबी आहे एकतीस इंच. ठीक आहे. तर एकतीस बाय एकवीस इंचाचा हा आपला आयताकृती पीस रेडी झालेला आहे. आता जिकडनं रुंदीची साईड आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर आपण अशा पद्धतीने तो फोल्ड करून घेऊ आणि एक सेंटरला मार्क करून घेऊ. आणि बघा गोणीमुळे किती कडकपणा असा आलेला आहे याच्यामध्ये.
तर रुंदीच्या साईडने आपण इथे सेंटरला एक कट देऊन घेतला, तुम्ही हवं तर मार्क पण करून घेतलं तरी पण चालेल. ठीक आहे. आता सेंटरपासून आपल्याला तीन इंच इकडे आणि तीन इंच तिकडे अशी बेल्टची मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे. आणि वरतून खाली पण आपल्याला तीन इंचावरती मार्क करायचं आहे आणि तीनच्या खाली अजून तीन इंचावरती आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला तेवढ्याच साईडला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे जो की खूप चांगल्या क्वालिटीचा आहे आणि याची लांबी मी घेतलेली आहे तीस इंच आणि याला आहे ना दोन्ही साईडने ना असा चटका देऊन घेतलेला आहे ज्याचे धागे वगैरे निघू नये ना, त्यामुळे मेणबत्तीवरती मी तो धरलेला होता. आणि अशा पद्धतीने आपण इथे अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे आपल्याला बेल्ट स्टिच करायला सोपं जाईल. ठीक आहे. दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने अगोदर मार्किंग करते, टाचणी लावून घेते आणि स्टिचिंग करून घेते. ठीक आहे, या पद्धतीने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे, वरतून खाली तीन इंच. आणि आतल्या साईडने दाखवते तुम्हाला किती दाट टिपा मी दिलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून जास्त दिवस आपली बॅग टिकावी यासाठी. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आतल्या साईडने बघा भरपूर अशा दाट टिपा मी दिलेल्या आहेत बेल्टवरती. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर झीप आपल्याला इथे एकवीस इंचाची लागणार आहे. ठीक आहे.
तर मी एकवीसमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तेवीस इंचाची झीप घेणार आहे. का तर ह्याच्यामध्ये आपल्याला इकडनं एक रनर ओवायचं आहे आणि एक इकडनं, त्यासाठी दोन रनर आपल्याला ओवायचे, एक या साईडने आणि एक त्या साईडने, म्हणजे एक जरी खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी येईल.
तर बघा झिपची जी राईट साईड आहे ती आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती एक आहे ना साधारणतः एक ते दीड इंच रुंदीचा नॉन वोवनचाच कपडा आहे तो मी इथे ठेवून घेत आहे. जशी झिप ठेवते ना त्यावरतीच, कारण की हा फक्त फिनिशिंग येण्यासाठी आहे. जर तुमच्या कापडाचे धागे वगैरे निघत नसेल तर तुम्हाला ही पट्टी लावण्याची काहीच गरज नाही, पण मला हे कस्टमरसाठी शिवायचं होतं आणि आपल्या कामावरतीच आपली पुढची ऑर्डर अवलंबून असते. मग मला जेवढी फिनिशिंग देता येईल तेवढं मी देण्याचा इथे प्रयत्न करत होते. आणि बघा आतल्या साईडनी अशा पद्धतीने आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर ही जी आपण एक इंचाची किंवा विदाऊट मेजरमेंटची पट्टी घेतलेली होती ना ती आपल्याला अशी आतल्या साईडने फोल्ड करायची आहे आणि तिच्यावरती पण टेप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपले जो धागे दिसणारा जो पार्ट असतो तो कवर होतो, इनव्हिजिबल होतो. ठीक आहे. आता मी परत इथे डबल दाब टीप देऊन घेतली. आता जसं आपण इकडनं झिप स्टिच केली केली ना प्रॉपर फिनिशिंग सहित, तशीच आपल्याला इकडच्या साईडने पण एक पट्टी घ्यायची नॉन वोवनची आणि झिप झिपच्याच वरती ती पट्टी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर इथे धक्का लागला होता माझ्या रिंग लाईटला, तर ती पण खाली पडली असती, मग मी तिला पटकन हात लावला, तर ते पण व्हिडिओमध्ये आलं म्हणून तुम्हाला सांगावं लागलं. तर बघा इकडच्या साईडने पण आपण ही जी पट्टी आहे ती झीपसोबतच स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे. बघा इकडच्या साईडने पण दाखवते. ठीक आहे, इथून ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला अगोदर दाबटीप देऊन घ्यायची आणि मग ती पट्टी आहे ती आतल्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. आणि तुम्हाला जर माझ्याकडून ही ट्रॅव्हल बॅग खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करा आणि स्क्रीनशॉट टाका का हा ही बॅग पाहिजे म्हणून मला, मी लगेच तुम्हाला त्यावरती म्हणजे रिप्लाय करेल, मला जसं जमेल तसं. ठीक आहे. आता दोन्ही साईडने आपली ही जी झीप आहे ती स्टिचिंग करून झाल्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचा आहे. तर झीप मी इथे पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचंच लागणार आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने वळून घ्यायचं आहे. आणि रनर पण इथे मी चेक करून बघत आहे, म्हणजे चांगलं आहे की नाही किंवा गुत्त आहे का कुठं, कारण की खराब जर असेल तर मीच ते रनर देणार नाही, लगेच काढून टाकते आणि दुसरं वळवते. त्याच्यामुळे चेक करून घेतलं, क्वालिटी रनरची एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आपण इथे सेंटरला एक मार्क करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता त्यानंतर आपण जो सेंटर पॉईंट काढला होता ना तो आपल्याला बरोबर झिपचा सेंटर पॉईंट आणि जो आपण कापडाचा सेंटर काढलेला होता तो एकमेकांवरती मॅच करून घ्यायचा आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी एका साईडने अगोदर टाचणी लावली आणि इकडनं स्टिचिंग करून घेत आहे. यावरती परत आपल्याला डबल डबल टीप पण देऊन घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे एक टीप देऊन दाखवली आणि नंतर मी परत यावरती डबल टीप देऊन घेतलेली आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने दोन्ही कडा आपल्या स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला शिलाईच्या पुढे तीन इंच आणि इकडनं पण तीन इंचावरती एक चौकोन आहे ना तो कॉर्नरला ड्रॉ करून घ्यायचा आहे. म्हणजे चारही कॉर्नरला आपल्याला तीन बाय तीन इंचाचा चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करत चला, कारण की खूप तळमळीने जीव तोडून मी व्हॉइस ओव्हर पण करत आहे, प्लस शिवायला पण भरपूर मेहनत असते, तुम्ही तर बघितलंच आहे. कारण की एक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रचंड मेहनत असते आणि त्याचबरोबर ते शिवताना कपडा, वेळ आणि हे कॉर्नर कट करताना मैत्रिणी आहे ना तुम्ही बेल्टची काळजी घ्या, कारण की काय होतं बेल्ट पण त्या कटिंगमध्ये येऊ शकतो, ते काळजीपूर्वकच तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. कारण की मी पण तिथं मध्ये कॉर्नर कट केल्यावर हात घालून बेल्ट चेक केला होता. आता त्यानंतर इकडनं मी परत नॉन वॉनची पट्टी घेतली आणि इथे आपण पायपिंग करून घेत आहोत. म्हणजे अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी होईल होईल. आणि बघा यावरती मी डबल टिपा देऊन घेतले, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच केलं. आता हे चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला इथे एक करून दाखवते आणि राहिलेले तीनही कॉर्नर आहेत ते मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते. ठीक आहे, आणि स्टिचिंग झाल्यावरती दाखवते या पद्धतीने.
तर फायनली मैत्रिणींनो चारही कॉर्नर आहेत ते मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. यावरती मशीन मागे पुढे करत लॉकची टिप दिली आणि परत डबल डबल टिप आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. चारही कॉर्नर आपले स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा गोणीमुळे अगदी कडकपणा आलेला आहे तिच्यामध्ये आणि प्लस वॉटरप्रूफ पण राहते आणि तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, हाताने पण धुवू शकता आणि वॉशिंग मशीनमध्ये पण धुवू शकता. तुम्हाला याच्यावरूनच कळत असेल किती कडकपणा आलेला आहे आपल्या या बॅगला. तर अशा प्रकारे आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झाली आहे. आणि याच्यामध्ये मी बघा दोन रनर दिलेले आहे, एक या साईडने आणि एक या साईडने. अजून सामान पण नाही ठेवलेलं मी याच्यामध्ये, तरी पण बघा तिचा कडकपणा तुम्हाला दिसतच असेल किती कडक अशी आपली रेडी झालेली आहे आणि खूप सुंदर आहे. ठीक आहे, आता याचं रेडी शिवून माप फायनल किती झालंय ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा साधारणतः आठ ते साडेआठ इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे तेरा इंच, तेरा बाय साडेआठ इंच आणि उंची आहे आठ इंचाची उंची आहे. अशा पद्धतीने आपली ट्रॅव्हल बॅग आहे ती बनून रेडी झाली आहे. आता ही ऑर्डरसाठी होती म्हणून मी एकदम प्रॉपर आणि फिनिशिंगमधून व्यवस्थित अशी टिकाऊपणा त्याच्यामध्ये जास्त येईल अशा पद्धतीने जास्तीच्या टिपा दिलेल्या आहेत आणि भरपूर अशी टिकाऊ बनवलेली आहे. तर नक्कीच त्या ताईंना ही आवडणार आहे आणि तुम्हाला पण ही आयडिया युजफुल वाटली असेल, आवडली असेल तर जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आतमधली फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही बॅग आहे ती रेडी झालेली आहे. आणि कडकपणा पण बघा किती कडक सरा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला ही ट्रॅव्हल बॅगची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सुंदर, हळू आणि सावकाश दाखवलेली आहे. तर नक्की तुम्हाला समजले असेल आणि तुम्ही पण अशा पद्धतीची ट्रॅव्हल बॅग आहे ती बनवून विक्री करू शकता. आणि माझ्याकडून घ्यायची असेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. varsha fashion दोन हजार चोवीस माझी इंस्टाग्रामची I D आहे आणि ही पण ऑर्डर मला इंस्टाग्रामवरूनच आलेली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी सुरुवातीला तुम्हाला हे जे साडी कवरचं दाखवत होते ना, तर हे माझं एक व्हिडिओ खूप मोठा होईल ना, त्यामुळे आता हे जी साडी कवरची कटिंग स्टिचिंग आहे ना ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणजे एकाच मध्ये दोन दाखवायचे म्हटलं कटिंग स्टिचिंग, त्यामुळे तो मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. ठीक आहे, बाय बाय.